क्रांतिकारी जय भीम सर्वांना. नमो बुद्धाय. जय शिवराय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरून अजूनही कुणी नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आज खरोखर या ठिकाणी पुन्हा एकदा एक या आचलचे व्हिडिओ बघून, सोशल मीडियावरून तिचं ते बोलणं बघून मला थोडासा प्रश्न पडला. त्यासाठी मी काही माझे विचार ह्या ठिकाणी त्यांच्या संदर्भात मांडत आहे. आज सक्षम तर ह्या जगात नाही, परंतु जे काही आज तिनं आचलनं आपल्या बापाचं घर सोडलं आहे की माझ्यामुळं एका आईचा मुलगा गेला, माझ्यामुळं सक्षम गेला आणि माझ्यामुळे आज तो या जगात नाही. आणि खरोखर ती आपल्या बापाचं घर सोडून आज ती या ठिकाणी आलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला सांगा तुम्ही, एक मुलीची जात आहे ती. आता आज किती दिवस राहणार आहे ती? एक मुलगी आहे, आज ती त्या दुःखात आहे. आज ती खूप त्या भयंकर अशा दुःखातून जाती आणि म्हणून तिनं आपल्या प्रेतावरती त्याचं बोट धरून सक्षमचं कपाळाला कुंकू लावून घेतलं आहे. पण मित्र हो, आज हे कितपत योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे मला माहीत नाही, परंतु तिचं प्रेम हे खरं होतं सक्षम बरोबर. आज तो या जगात नाही आहे, पुन्हा येणार नाही आणि तिने किती जरी त्याग केला तरी तो या जगात नाही आहे. म्हणून मला एकच गोष्ट कळती की त्या आचलला या महाराष्ट्र सरकाराने, तिचं शिक्षण किती आहे मला माहीत नाही, पण तिला नोकरीला कुठेतरी लावून घेतलं पाहिजे आणि तिला तिला ते तिच्या बापाच्या कुटुंबापासून सुद्धा तिला सुद्धा धोका आहे, सक्षमच्या कुटुंबाला सुद्धा धोका आहे. जी माणसं निर्दयपणे एखाद्याचा खून करू शकतात, मारू शकतात, केवळ जात आडवी ती म्हणून, तर ती माणसं कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यांना तर कठोर शिक्षा झालीच पाहिजे. अशांना जेलमध्येच सडलेले बरे, क्रूरपणे एवढं वागणाऱ्या माणसांना. पण आचलला प्रशासनाने तिची जबाबदारी घ्यावं असं मला वाटतं.